नमस्कार. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. रघुनायका वीण बोलो नको हो, सदा मानसी तो निजध्यास राहो. त्रेचाळीसावा श्लोक किती सुंदर आहे बघा, की हे सज्जन मना, तू आपल्या जीवानिशी एकच जीव ठेव. म्हणजे एक जीव तो शिव आहे, शिवो भूत्वा शिवम यजेत. की जो जीव आहे, तुला असं वाटत आहे की तू काहीतरी करतोय, तर तू रामाकरताच सगळं कर. जनी आपले हित तुवा करावे, तू स्वतःचं हित करून घे. हित कशात आहे? चोवीस तास सातही दिवस प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक भगवंताची सेवा करणे. मग तुम्ही शिकवत असा, भाजीपोळी करत असा, स्वयंपाक करत असा, ऑफिसचं काम करत असा, जनसेवा करत असा, ड्रायव्हिंग करत असा, सायकल चालवत असा, फिरायला जात असा, घरचे कामं, कोणते काम करत असा, स्वच्छता करत असा, की जे भगवंताचं कार्य आहे असं समजून करायचं. हे विश्वची माझे घर आपण असं म्हटलं तर रस्ता काय साफ करतोय आणि घर काय साफ करतोय, किंवा देवघर आणि देव म्हणजे आपलं देऊळ काय साफ करतोय, सगळं एकच वाटेल आपल्याला. रघुनायका वीण बोलो नको हो, सदा मानसी तो निजध्यास राहो. की रघुनायकाशिवाय काही बोलायचंच नाही. समजा असं असतं की कधी कधी काय होतं की हे मी बघितलं स्वामीजींकडे की काही जण केमिकल इंजिनियर होते, काही जण बायोटेक्नॉलॉजिस्ट होते, काही डॉक्टर होते, काही बँकेत काम करणारे असो, काही सायंटिस्ट असो, तर त्यांनी आपलं जीवन इतकं समर्पित केलेलं होतं त्याच्यात की त्यांना मग कणाकणा क्षणाक्षणात आणि प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये भगवंत दिसायला लागला. ही घडलेली गोष्ट आहे. म्हणजे माझ्यापेक्षा जे दहा पंधरा वर्ष सिनियर आहेत किंवा मग पंचवीस तीस वर्ष सिनियर स्वामीजींचे शिष्य असो, जसे डॉक्टर नगरकर काका असो, स्वामी माधवानंद असो की कोणी असो, की त्यांनी आपलं जीवन पूर्ण त्याकरता समर्पित केलेलं आहे. डॉक्टर आहेत ते लोकांची सेवा करतील, जे पैसे देऊ शकतात त्यांच्याकडनंच ते पैसे घ्यायचे, इतरांची ते सेवा करायचे. रघुनायका विण बोलू नको म्हणजे काय की आपलं काम आहे, आपला जो अभ्यास आहे तो भगवंताचा असं आपण समजलं तर रघुनायकाशी आपण काही बोलूच शकत नाही. काही ब्रेन सर्जन, काही हार्ट सर्जन, काही जण ऑटो रिक्षा चालवणारे, काही जण सफाई कर्मचारी, पण सगळ्या जणांना सगळे आम्ही म्हणजे एक एकाच प्रकारे बघायचो, एकमेकांना नावाने बोलवायचं वगैरे वगैरे, कारण की ते त्यांचं प्रत्येकाचं काम आहे. बाकी सगळे जीवच शिव आहे ना, तो कोणता काम करतो ते <laughs> that is not important ना. रघुनायका विण बोलू नको, की रघुनायकाशिवाय काहीही बोलायचं नाही. की बघ रे बाबा, की उगाचच स्वामीजींना माहितीये का चुगल्या हा प्रकार कधीच नाही आवडला. की एखाद्या व्यक्तीच्या मागे त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे चुगल्या, सरळ सरळ स्वामीजी म्हणायचं, त्यांना नाही आवडलं.
आणि ते त्याच वेळेला एखाद वेळेला बोलायचं की समजा अशी एकदा घडलेली आहे गोष्ट की एका कोणीतरी होती, म्हणजे त्यांचे मिस्टर इम्पॉर्टंट काम करून आले, म्हणजे हे काहीतरी पिऊन वगैरे आले होते समजा, आणि त्यांनी घरात काहीतरी म्हटलं, बोललं चाललं वगैरे वगैरे काहीतरी. तर असं चार पाच दिवस झाले. शेवटी त्यांनी मग स्वामीजींना येऊन सांगितलं, तुला सांगितलं होतं दुसऱ्या बाबतीत बोलायचं नाही, पण असं घडतंय. अच्छा अच्छा, म्हणजे समजा अत्याचार झालाय, समजा आपल्यावर काही काही झाला, म्हणजे अत्याचार झाला, कोणीतरी असं बोललेलं आहे की ज्यामुळे आपला जॉब जाऊ शकतो, कारण की आपलं काहीतरी गडबड होऊ शकते, तर त्यावेळेला मागे जाऊन आपण समजा त्याला सजेशन म्हणून द्यायचं, कंप्लेंट म्हणून नाही द्यायचं. कंप्लेंट केलेली कोणाला आवडत नाही. की असं सजेशन आहे की तुम्ही माझ्या मिस्टरांना एकदा समजावून सांगा ना, असं. त्यामुळे मग त्यांनी सगळ्यांची भाषा बदलली की नाही कंप्लेंट. तर मग एक दिवस मग स्वामीजींकडे ते त्यांचं कापडाचं दुकान होतं, मग त्यांना ते घेऊन आले, काय हो कसं सुरू आहे वगैरे वगैरे. तर मग बोलता बोलता त्यांनी सांगितलं की ह्या या भगिनी आमच्या इथे प्रवचनाला येतात वगैरे वगैरे, मग कसं सुरू आहे, तर सगळं चांगलं सुरू आहे. आणि अचानक तेच त्यांनीच सांगितलं की हा सध्या प्रॉब्लेम सुरू आहे. आणि बघा ती व्यक्ती त्या व्यसनातून बाहेर निघाली आणि साधना करायला लागली. आणि म्हणजे नंतर मग स्वामीजी जायच्या अगोदर दहा पंधरा वर्ष ते एक उत्तम साधक पण झाले होते. रघुनायकाविण बोलू नको. उदाहरण सांगतो कारण की लोकांचं जीवन पालटून जातं की प्रत्येक गोष्ट मी भगवंताकरताच करतोय, भगवंतच माझ्याकडनं करून घेतोय, आपली जो शक्तीच नाही काही गोष्टी तयार करायची. म्हणजे एकदा काय झालं की बाहेर त्यांचे ते झाडं होते, आपल्यापैकी एका जणाचं तरी जरी तरी शक्ती आहे का की ते बघा इथे समजा मी शेताच्या बाजूला आहे आज, तर की लोक ही फिरायला वगैरे येतात आहे, तर इथे तोंडली वगैरे लागलेली आहेत. आणि काल एक म्हणजे मी व्हिडिओ घेऊ शकत असलो असतो पण मी हल्लो तर तो उडून गेला असता. इतकी सुंदर सृष्टी. आता मी स्वतःचं इथलं उदाहरण देतो, तिथे स्वामीजींच्या बाहेर काही झाडं होती, आपल्यापैकी कोणाचं एवढी शक्ती आहे की ते झाड निर्माण करू शकेल आणि हे सगळं निर्माण करू शकेल. ते बी जे असतं झाडाचं ते पण आपण निर्माण करू शकत नाही. एवढी भगवंताची शक्ती. आता ते केवळ एका झाडाकरता सांगितलं, मग सायंटिस्ट लोकांनी असं केलं तसं केलं, ठीक आहे. एक पेशी, एक हे स्पे स्पेशी म्हणजे एक जीव वगैरे तुम्ही समजा असं असं तयार करू शकला वगैरे वगैरे, त्याच्यात मॉडिफिकेशन करू शकला वगैरे, ती गोष्ट वेगळी आहे. पण पूर्ण ब्रह्मांडाच्या ब्रह्मांड तुम्ही निर्माण केला, एवढी शक्ती कोणाचं का नाही, भगवंताजवळच आहे फक्त. त्यामुळे म्हणजे इथपर्यंत बघितलं काय देवाची लीला. म्हणजे ह्या डॉक्टर लोकांचं मी ऑपरेशन केलं पण मला गॅरंटी नव्हती की तो व्यक्ती वाचेल, पण त्या भगवंताचीच कृपा त्याच्यामुळे तो वाचला. हे हे शब्द आहेत स्वामीजींकडे येणाऱ्या, स्वामीजींकडे येणारे काय असे कित्येक डॉक्टर असेल त्यांना हा अनुभव आला असेल. सदा मानसी तो निजध्यास राहो, की मनात फक्त भगवंताचाच निजध्यास पाहिजे, की भगवंत तूच आहेस, माझ्याजवळ एवढी शक्तीच नाही की मी एक श्वास पण घेऊ शकेल. पूर्ण प्रयत्न करायचे, सगळे व्यवस्थित डिसिप्लिन लाईफ वगैरे जे काय असतं जे करायचं ते करून बघा तुम्ही एकदा. कधी ना कधी आपल्याला कुठे ना कुठे तरी लक्षात येईल. बायकांना तर हा अनुभव खूप कित्येकदा असेल की आज वाटलं नव्हतं एवढा सुंदर स्वयंपाक होईल, काय सुंदर स्वयंपाक झाला, मीच खीर केली आणि मला आवडली. हे हे शब्द आहेत. आणि मला असं वाटलं होतं की मी साखर टाकायची राहून गेले की चिमूटभर मीठ टाकायचं राहून गेलं, असं जे काय असतं ते म्हणजे भाजीमध्ये वगैरे वगैरे, पण काय सुंदर झालं. आणि नंतर मग एक आजी होत्या, त्या म्हणायच्या की त्यात जेव्हा आपल्याला लक्षात येतं की अरे हा स्वयंपाक तर माझं छोटंसं बाळ खाणार आहे, तर त्यावेळेला तो स्वयंपाक खूप सुंदर होऊन जातो. मग त्या छोट्याशा बाळाचं स्वतःचं स्व-, छोटंसं बाळ असो की छोटासा बाळकृष्ण असो, त्याच्याकरता आपण भगवंताकरता आपण स्वयंपाक केला तर रोज किती सुंदर होईल. तुम्ही विचार करा, आपण खेळतो आहे. ब-, बरेचदा काय असायचं की लहानपणी मी चेस प्लेअर होतो फॉर एक्झाम्पल, आम्ही रविवार असो वगैरे वगैरे आम्ही तासन तास खेळत बसायचो, त्यांनी प्रॅक्टिस व्हायची आणि सतत ग्राउंडवरच असायचं, बाजूला ग्राउंड असल्यामुळे म्हणजे आपलं मै-, मैदान असल्यामुळे, तर तिथे आम्ही खेळत वगैरे असायचो. फक्त स्वामीजींची भेट झाली त्यानंतर आम्हाला लक्षात आलं की आपण ही गोष्ट खेळतोय, तो व्यायाम करतोय, तो शरीर सुदृढ ठेवण्याकरता शरीर माध्यम खलुधर्म साधनम, सदा मानसी तो निजध्यास राव. की नाही स्वामीजी असते तर त्यांनी काय केलं असतं या जागी, याच्यावर विचार करायचे. आमच्या बरोबरचे जे लोक होते किंवा आमचे सिनियर लोक जे आहे, म्हणजे जी नेक्स्ट बॅच आहे स्वामीजींची, की कसं करायचं, अच्छा हे असं असं केलं तसं, त्या स्वामीजींना हे आवडेल का, नाही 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 असं नाही. ते म्हणजे आपण ज्यांना आदर्श समजतो, ठीक आहे की जीवन इतकं शुद्ध जगायचं, असे शुद्ध जीवन जगणारे जे आदर्श असतात ते. आणि आमच्या काळी तर म्हणजे असे कर्मठ लोक तर खूपच असायचे की नाही ते नाही करायचं म्हणजे नाहीच करायचं. आणि देवकृपेने अशा लोकांबरोबर राहिलेलो आहे. आणि असं काही नाही या जातीचा त्या पातीचा असं आहे तसं नाही, सगळेच्या सगळे माझ्या आजोबांपासून तर जे पी एच डी झालेलं असो की इंजिनियर असो की डॉक्टर असो की शिक्षक असो, सगळे कर्मठ.
एकदम म्हणजे जसं ठरलं तसंच करायचं. आणि जर का त्यांच्या साचेबद्ध जीवनामध्ये ते बसणार नाही तर नाही करणार. कारण काय, सदा मानसी तो निजध्यास राहो, की भगवंताचं स्मरण माझ्या मनातून जायला नको. म्हणजे असं घडलेलं आहे की एकदा काय झालं की एक मावशी होत्या. असं का होतंय की रोज माझ्या मुखात नामस्मरण राहतं, पोळ्या करताना काय, केर काढताना पण काय, आज होत नाही. असं मी काल काय बोलले किंवा काय काय केलं की ज्यामुळे हे होत आहे. मग त्यांच्या लक्षात आलं की अरे आपण या व्यक्तीला असं रागवलं जे म्हणजे समजा आपण असं समजून जा की कोणी कामाला आलेलं नाही आहे त्यांच्या ऑफिसमध्ये किंवा घरी किंवा असं काहीतरी, किंवा एखादा मुलांनी समजा असं क्रिकेटचा बॉल मारून समजा काच फोडली आहे, त्याला अदवा तदवा आपण बोलून गेलो रागाच्या भरात, अरे असं काहीतरी घडलं होतं. मग लगेच त्या मुलाला बोलून ज्यांनी काच तोडली त्याला मग चॉकलेट दिलं. तुला मी असं बोलायला नको होतं रे, मी ती काच लावून घेईन पण असं नाही खेळायचं बेटा. मग त्यांनी समजावून सांगितलं. तो मुलगा इतक्या प्रेमाने बोलल्यावर तो रडायलाच लागला. काल मी अजून मारीन असा जो म्हणत होता की नाही अजून चांगला शॉट मारीन, ही काय सगळ्या काचा सिक्स मारून फोडीन मी, असा म्हणणारा मुलगा दुसऱ्या दिवशी त्या त्यांनी सहज बोलवलं, त्याला चॉकलेट दिलं आणि कसं काय रे बेटा त्याच्या डोक्यावर हात फिरवत होतो, रडायलाच लागला. बघा म्हणजे आपल्या शब्दांमध्ये केवढं सामर्थ्य असतं आणि सदा मानसी तो निजध्यास राव. आणि नंतर मग ते काम करायला लागलं तर त्या केर काढताना राम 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 सुरू आहे, पोळ्या करताना व इतर दिवसभरचे कामं करताना त्यांचं म्हणजे नामस्मरणात त्यांचा बरोबर वेळ गेला. म्हणजे ह्या प्रॅक्टिकल परमार्थ, स्वामी विवेकानंद म्हणायचे ना की it is a practical Paramarth, practical Vedanta, की रोजच्या कर्मामध्ये पण कर्मयोग होऊ शकतो, प्रत्येक रोजच्या कामामध्ये भगवंताचं स्मरण होऊ शकतं. म्हणजे इतके सुंदर सुंदर उपाय आहेत की आपण रोज समजा जन्मभर बघितलं ना सुंदर उपाय प्रत्येक याच्यावरचे, तर तुम्ही म्हणाल की येतो म्हणजे असं झालं तर म्हणे अगदी भिकारी सुद्धा, या शब्दात एक जण बोलला, भिकारी सुद्धा प्रॅक्टिकल परमार्थ करून मुक्त होऊ शकतो या शब्दात बोललेला आहे. अर्थात म्हणजे दाता एकराम भिकारी सारी दुनिया या दृष्टीने तो म्हणत होता की फक्त देवच देणारा, आपण बाकी सगळे भिकारी आहोत. नंतर तो लगेच म्हणाला सुद्धा, विद्यार्थ्याचा अभ्यास भगवंताकरता. आपण हे जे बोलतोय ते भगवंतच आपल्या जिभेनी, दातांनी, मुखाच्या सगळ्या या सगळ्या ब्रेन, बॉडी, माइंड वगैरे सगळ्या ज्या संघातानी तो बोलवून घेतो आहे. कारण की त्यांनी शक्ती काढून घेतली की गेला जय रामजी की, तो कोणीतरी होता बाबा असं म्हणतील. अहो तीन दिवसात तेरा दिवसात स्वामीजी तर असं म्हणायचे की कधी कधी तीन दिवस, कधी दिवसात, कधी तेरा दिवसात, कधी वर्षभरात विसरून सुद्धा जातात की हा या नावाचा व्यक्ती होतो, या शब्दात बोलायचे स्वामीजी.
आणि तरीही आपलं कर्म आपण अत्युत्तम करायचं, रामा करता करायचं. सदा मानसी तो निजध्यास राहो. तर उपाय सांगत होतो बघा तुम्ही की रामाकरता अभ्यास केला, आता खेळून आला, छान व्यायाम झाला, पूर्ण सर्वांगाला व्यायाम झाला का बघा. हो, मग ते रा तो व्यायाम रामाला पोचला, ते खेळणं रामाला पोचलं. ठीक आहे. मग तुम्ही तर सगळ्यांना साधूच बनवून राहिले वगैरे, स्वामीजींवर ऑब्जेक्शन घेतलं होतं, साधू नाही बनवत आहे. तुम्ही मला एक सांगा, स्वामीजींनी मग असा प्रश्न विचारला की तुम्हाला सगळे सिटीजन्स जे असतात, नागरिक असतात, ते चांगलं काम करणार आणि चांगलंच ध्येय ध्येयाप्रती काम करणारे लोकच आवडतील होते. म्हणाले हो, मग हे काय चांगलं ध्येय नाही तर काय वाईट ध्येय आहे का? की रामाकरता काम करतोय, देशाकरता काम करतोय. जननी जन्मभूमीश्च स्वर्गात अपि गरीयसी, की जननी आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षा पण श्रेष्ठ आहे. आपलं देशाकरता काम करतोय, ते आपली भारत मातेकरता काम करतोय समजा, तर ते चुक आपल्या आईकरता कोणी चुकीचं काम करेल का? तुम्हाला नाही. मग राम दे राम कुठे जन्माला? आपल्या भारतभूमीवर असतं. तर रामाचं काम आणि आपल्या भारत मातेचं काम काय एकच नाही झालं का? रामाकरता लोक काय रावणासारखे वागतील का? रामाकरता काय लोक राक्षसांसारखे वागतील का? नाही. सगळ्या सगळ्या जाती प्रथा प्रजातींचं म्हणजे सगळं सुंदर कर्म करायला लागले होते सगळे रामाच्या काळात. अर्थात तेव्हा सुद्धा काही काही जण राक्षस लोक आणि वाईट शक्ती तर राहतीलच, त्या सर्व काळात असतात असे पण ते म्हणायचे. पण सदा मानसी तो निजध्यास राहो याच्याकरता आपल्याला नेहमी पवित्र शुद्ध मन ठेवून सगळे कामं करावे लागतात. ठीक आहे. आता ती वेळ झाली की कॉलेजचे पण विद्यार्थी यायला सुरू झाले. इकडे खूप कॉलेजेस आहे इथे सगळं आणि सुंदर परिसर आहे. <clears throat> ठीक आहे. तर सदा मानसी तो निजध्यास राहो ही जागा मला असं वाटतं भगवंतांनी <laughs> सिलेक्ट केली आहे. बघा आता सूर्य वर यायला लागलेला आहे. त्रेचाळीसावा श्लोक पुन्हा एकदा बघूया. मना सज्जना एक जीवी धरावे, की त्या भगवंतालाच आपल्या जीवानिशी धरून ठेवायचं, सुखासीन राहायचं, सुख त्या ब्रह्मतत्वाशी एकरूप राहायचं. जनी आपले हित तुवा करावे, आणि यातच तुझं हित आहे हे मना. रघुनायकाविण बोलू नको, की रघुनायकाशिवाय काहीही बोलू नको. प्रत्येक कर्मात, प्रत्येक अभ्यास असो, कामात असो, भगवंताचंच कार्य असं त्याला जोडून दे.
सदा मानसी तो निजध्यास राहो, जेणेकरून आपलं मानस जे आहे ते भगवंताच्या निध निजध्यासात सतत राहील. चोवीस तास सातही दिवस प्रत्येक हृदयाच्या ठोक्यात, प्रत्येक श्वासात, जन्मभर. चला आपण इतकं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.